नमस्कार गावकरी मंडळी, आपण सध्या आपल्या पाण्याच्या टाकीवर आहोत. आपलं जे त्या दिवशी जे लिकेज झाले होतं, मी तसं ग्रुपवर आपल्याला टाकले होतं, ते लिकेज आपण लगेच जेसीबी मशीन बोलावून वेळेत पूर्ण काढून घेतलं. त्यात त्यामुळे आपला जो आपलं जे पाईपलाईन होती ते सुरळीत सुरू झाली. परंतु वारीवरूनच काही त्यांची तांत्रिक अडचण आल्यामुळे आपला हा पाणी पुरवठा सध्या बंद आहे आणि तो लवकरात त्यांच्यासोबत माझं बोलणं झालं, तो पाणी पुरवठा सध्या आपला संध्याकाळपर्यंत सुरू होईल आणि उद्या सकाळी जे येणारे नळ आहेत हे उद्या सकाळी येणार आहेत. काही बदल झाल्यास मी आपणास कळवतो. तसेच आज वारीवरून जो पाणी पुरवठा बंद असल्यामुळे रिकामा दिवस होता, टाकीत पाणी येणारं बंद होतं, त्यामुळे आम्ही जे पाण्याच्या टाकीच्या साफसफाईचं काम आजपासून सुरू केलं आहे. आपल्या पाणी टाका ह्या स्वच्छ असाव्यात, आपल्या नागरिकांना स्वच्छ आणि चांगलं पाणी मिळावं यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करत असतो. त्यामुळे आम्ही आज आपला हा पाणी पाण्याच्या टाक्या ज्या आहेत हे साफसफाईचं काम आम्ही सुरू केलं आहे. आपण पाहतच आहात की एवढा मोठा उन्हाळा गेला, भर उन्हाळ्यात सुद्धा कुठेही कोणाला पाणी कमी पडावं पडलं असं मला तरी वाटत नाही, कारण की भर उन्हाळ्यात आमच्या कर्मचारी उन्हात तानात फिरून प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकांना सुरळीत चांगलं आणि स्वच्छ पाणी देण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्नशील होतो आणि आम्ही भर उन्हाळा सुद्धा लोकांना आठवूनही दे आठवू दिला नाही. मी माझ्या मनानच सांगत नाही, तर लोक सुद्धा सांगतात की आठ उन्हाळ्यात आम्ही दरवर्षी टँकर बोलवत होतो, गाड्यात आणत होतो, ट्रॅक्टरात आणत होतो पाणी, पण यावर्षी आणायचं काम पडलं नाही. म्हणजे तेवढं मलाही समाधान वाटते की आपण उन्हाळ्यात सुद्धा नागरिकांपर्यंत स्वच्छ आणि चांगलं पाणी पोहोचू शकलो. आज आणखीनही दिवस रिकामा असल्यामुळे दोन्ही टाक्यांची साफसफाईचं काम आम्ही सुरू केलेलं आहे. दोन्ही टाक्या स्वच्छ करून त्यामध्ये ब्लिचिंग पावडर टाकून आम्ही गावाला शुद्ध पाणी देण्यासाठी सदैव प्रयत्नशील असू. धन्यवाद.